पक्षाचे नेते, जिल्ह्याचे सचिव देवराव चवडे आणि आशांचे नेते जिल्ह्याचे आणि भगिनी, आज आपण जो आपला विजय झाला त्याचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. आनंद साजरा करताना आपल्याला काही निर्धारही करायचा आहे. मी आशांना त्यांच्या जन्मापासून ओळखतो. दोन हजार पाच ला या देशाच्या केंद्र सरकारने A S H A affiliated social health activist नावाने तुमचा जन्म घातला आणि तुमचा बाप किंवा I N R H M याला ठरवलं. एन आर एच एमच्या अंतर्गत जेव्हा तुमची नियुक्ती झाली तेव्हा तुम्हाला आठवत असेल की तुम्ही सर्व एकशे पन्नास रुपयासाठी महिन्यात एकदा आपल्या घरून निघत होते आणि मिटिंगला जाऊन बसत होते. ती मिटिंग झाली की संध्याकाळी दीडशे रुपये घेण्यासाठी कुठेतरी कागदावरती सही करत होते, दीडशे रुपये घेत होते. घरी परत जाताना आपल्या मुलासाठी थोडाफार खाऊ घेत होते. त्या दीडशे रुपयात तुमचं काही प्रपंच भागत नव्हता आणि दीडशे रुपये देणारा जो बुवा बसला होता पीएससी सेंटरला तो हळूहळू हे सांगायला लागला तुम्हाला की दीडशे रुपयामध्ये तुला फक्त सही नाही करायची आहे, तर तुला हेही काम करावं लागेल, तेही काम करावं लागेल, तेही काम करावं लागेल. कधी कधी घर सोडून पेशंट सोबत रात्र सुद्धा बाहेर काढावी लागेल. असं आपल्याला कळल्यानंतर आपल्याला वाटतं दीडशे रुपये काही फार आपलं मानधन नाही आहे, ते तर हेडेकवालं काम आहे. आणि हळूहळू आशांनाही वाटतं की आपण संघटना व्हायला पाहिजे. तुम्ही ज्या गावात राहता त्या गावात अंगणवाडीची संघटना होतीच आयटकची. त्या अंगणवाडी भगिनींनी तुमचं बोट पकडून तुम्हाला आयटककडे आणलं हे विसरू नका. आणि जेव्हा तुम्ही संघटनेत आलात त्यानंतर सरकारने तुम्हाला पाचशे रुपये मानधन केलं. पाचशे रुपये मानधन झाल्यानंतर मी आशांना विचारायचो किती मानधन पाहिजे, तर त्या म्हणाला दोन हजार झालं तरी सर पुरे आहे. मग काही काळाने आशांचं मानधन दोन हजार रुपये झालं. दोन हजार झाल्यावर आशांना कळलं की जे आपला इन्सेंटिव्ह आहे, हेडवरती विविध प्रकारचे जे काम आहे ते तर असं आहे की कधी लाईट लागतो आणि कधी लाईट होतो.
आणि त्यामुळे आशांच्या आतमध्ये सुद्धा जी एक धगधग होती, त्या धगधगीचा फायदा म्हणा किंवा त्या धगधगीमध्ये आणखी तेल ओतण्याचं काम महाराष्ट्राच्या आयटक संघटनेने केलं. आणि पहिला संप, ज्या आशांना संप माहीत नव्हता, संघटना माहीत नव्हती, संघर्ष माहिती नव्हता, कारण की सर्वात जास्त भित्र्या कोणी असतील आणि त्या कोण होत्या? होत्या का? मी नाही म्हणत, होत्या अशा भित्र्या. आणि आज आज तर तुम्ही वाघाला तुमच्या गावात काठीने हाकलून लावा अशी डेअरिंग तुमच्यामध्ये आलेली. तेव्हा हे लक्षात घ्या की दोन हजार जेव्हा मानधन होतं, त्या मानधनाला आपण सांगितलं की हे अपुरं आहे आणि सरकारला पहिल्यांदा आशांचा संघटित संप हा दोन हजार वीस ला आपण करून दाखवला. पहिला संप अठरा दिवसाचा केला, तेव्हा किती आशांना आठवतं मला माहित नाही मानधनवाढ किती झाली. मी दोन हजार वीस ची गोष्ट करतो. दोन हजार वीस ला आशांच्या मानधनामध्ये दोन हजार रुपयाची वाढ झाली होती. गटप्रवर्तकांच्या मानधनामध्ये तीन हजार रुपयाची वाढ झाली होती. त्यानंतर आपण परत एका वर्षाने लगेच, कारण की तुम्हाला सरकारने एक चांगलं नाव दिलं होतं आणि तुमच्या अंगावरती फुलाच्या पाकळ्या शिंपल्या होत्या, कोरोना योद्धा. आणि कोरोना योद्धांना मानधनावरती सरकार एक हजार रुपये इन्सेंटिव्ह देऊन केंद्र सरकार राबवत होतं. या कोरोना काळामध्ये जर तुम्ही मेले, मेल्यावर पन्नास लाखाचा विमा सरकारने, मोदी साहेबांनी तुमचा उतरवला होता. गडचिरोलीच्या किती मेल्या मला माहित नाही, पण महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस आशा या दगावल्या कोरोना काळात. त्यांच्या परिवारातले लोक आजही ते पन्नास लाख भेटतील या आशेवरती संघटनेकडे दाद मागत आहेत. तेव्हा दोन हजार एकवीस ला परत आपली मानधनवाढ झाली, तेव्हाही आपण संप केला होता, तुम्हाला आठवत असेल. आणि शेवटचा संप जेव्हा आपण केला दोन हजार तेवीस मध्ये, तेव्हा परत तुमचे बाराशे बाराशे रुपये आशा आणि गटप्रवर्तकांचे वाढले, सरकारने वाढवले. असे एकंदरीत पाच हजार रुपये हे तुम्हाला तीन तीन महिन्यांनी सरकार देत आहे, तीन तीन महिन्यांनी. ते एकत्रित पडत नाही मानधन म्हणून, कधी कधी सहा महिने होऊन जातात. हा संप झाल्यानंतर, हे पाच हजार रुपये झाल्यानंतर गटप्रवर्तक आले का इथे? गटप्रवर्तक आहेत? जरा हात वरती करा बरं, किती गटप्रवर्तक आहेत?
नंतर आपण तो संप केला, त्याची चर्चा सर्वत्र होत आहे. मोठा संप केला, त्रेचाळीस दिवसाचा संप केला. आणि तो संप याच्यासाठी होता की इतर शासकीय विभागामध्ये जे कॉन्ट्रॅक्ट कर्मचारी सरकारने नेमलेले आहेत त्यांना कसं सरकार सरकारी कर्मचारी प्रमाणे वेतनाच्या तुलनेमध्ये जे मानधन देत आहे त्याचप्रमाणे गटप्रवर्तकांना सुद्धा कॉन्ट्रॅक्ट मध्ये समायोजित करा आणि तेवढं मानधन या गटप्रवर्तकांना द्या. याच्यासाठी आपण संप सुरू केला होता भगिनींनो. त्या संपाची कुठेही प्रमुख मागणी ही नव्हती की आशांना पाच हजार द्या आणि गटप्रवर्तकांना एक हजार द्या. हे लक्षात घ्या. आपण भांडलो त्रेचाळीस दिवस, कुठे कुठे भांडलो? आझाद मैदानावरती तुम्ही दिवस रात्र आंदोलन केलं, नागपूरच्या संविधान चौकावरती दिवस रात्र आंदोलन केलं. जो मंत्री भेटेल, जो आमदार भेटेल, जो उपमुख्यमंत्री भेटेल, जो मुख्यमंत्री भेटेल त्याला स्वप्नामध्ये सुद्धा आशा यायला लागल्या. आणि त्यांनी ऑर्डर दिला होता की त्या साडीमध्ये ड्रेस घालून द्यायचा, त्यांना आमच्या कार्यक्रमात येऊ नका देऊ,
गुलाबी.
त्यांना दूर ठेवा कार्यक्रमात. तुम्हाला आठवत असेल, शासनाने जी आर काढण्याआधी भारत महाराष्ट्र लंगडा होणार होता आणि पल्स पोलिओची मोहीम आली होती आणि सांगितलं की तुम्ही सर्व कामावर जा, आम्ही तुमचं केलेलं आहे. संघटनांच्या नेत्यांनी सरकारवरती विश्वास ठेवला आणि संप मागे घेतला आणि तुम्हाला सांगितलं जा पल्स पोलिओ करा. तुम्ही पल्स पोलिओ केला. पल्स पोलिओ केल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी एक जी आर आला आणि तो जी आर हे सांगत होता की आशांच्या मानधनामध्ये पाच हजार रुपयाची वाढ झाली. आशा आनंदी आहे? तुम्हाला विचारतो, आनंदी आहात का? आहात का? का नाही? आनंद माना, पण खूप आनंद मानू नका. तुमची मोठी बहीण जिना मी आता हात वरती करायला सांगितलं, यांचा काही जी आर काढला नाही. त्यांना म्हटलं की झोडगेनी बदमाशी केली, Raju Desale बदमाशी केली, श्याम काळेनी बदमाशी केली, भांडण सरकारशी, नंतर ते आमच्याशी भांडायला लागले की सर तुम्ही काही केलं नाही म्हणून. त्याच्यानंतर सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर त्यांचा जी आर निघाला सहा दिवसानंतर एक हजार रुपयाचा. एक हजार तर आपण काही मागितले नव्हते.
आपली मागणी चर्चेप्रमाणे दहा आणि सहाची होती. दहा आणि सहा तुम्ही दिले नाहीत आणि तुम्ही पाच आणि एक केलं, परत भांडलो. जी आर परत आला चार हजाराचा, आता चार तारखेला मागच्या महिन्यात तो जी आर आल्यानंतर गटप्रवर्तक थोडासा थोडासा आनंदी झाले असतील. म्हणजे महत्वाची लढाई समजा आणि या सरकारची भूमिका समजा. इथे मंचावर काँग्रेसचे नेते आहेत. महाराष्ट्रामध्ये जेव्हा आपण आंदोलनात होतो तेव्हा हेच सत्ताधारी आपल्याला आपल्या कार्यक्रमात हुसकावून लावत होते, पोलिसांना सांगत होते यांना येऊ देऊ नका. आणि या देशामध्ये जो दाढीवाला बाबा आहे, भाई और बहनों आपके अच्छे दिन आने वाले असं सांगतो तो माईक मध्ये नेहमी. त्यांनी सांगितलं या लोकसभेमध्ये आम्हाला चारशे पार करायचंय. कोणी त्यांना विचारलं चारशे पार का पाहिजे, तर त्यांनी सांगितलं आम्हाला भारताचं संविधान बदलायचं. आणि मग भारतीय संविधान संकटात आहे हे समजून या देशाच्या नागरिकांनी एक अजेंडा हातात घेतला आणि तो अजेंडा होता की मोदीला परास्त करायचं. कुणालाही जिंकून आणायचं, गधा घोड्याला कुणालाही, पण मोदीला जिंकवायचं नाही. त्याच्या आधी एक महिना महाराष्ट्रभर आयटकची जनजागरण यात्रा फिरली होती, तुमच्या गडचिरोलीत पण आली होती. आणि आपला नाराच होता बीजेपी हटाओ, देश बचाओ, संविधान बचाओ, मजदूर बचाओ. त्याचा परिणाम झाला, महाराष्ट्रामध्ये एकतीस जागा महाविकास आघाडी इंडिया ब्लॉकच्या जिंकून आल्या. चांगली गोष्ट आहे. बीजेपी परास्त झाली, त्या महायुती परास्त झाली आणि तुम्हाला हुसकावून लावणारे लोक तुमची आठवण करू लागले. कारण की या देशात महाराष्ट्रात पन्नास टक्के भागीदारी तुमची आहे, बरं लक्षात ठेवा. मंचावर महिला पन्नास टक्के बसल्या आहेत, मोजून घ्या, पन्नास टक्के भागीदारी तुमची आहे. आणि मग यांना मतांची कळकी झाली. कळकी झाल्यानंतर गावागावात जी महिला आहे ती बहीण लाडकी झाली. मग लाडक्या बहिणीचा कार्यक्रम सुरू झाला. आणि हे जे सत्ताधारी आहेत आता यांना त्यांच्या प्रत्येक मेळाव्यात कोण पाहिजे? लाडकी बहीण पाहिजे, लाडक्या बहिणीसोबत अंगणवाडी कर्मचारी पाहिजे, आशा कर्मचारी पाहिजे, उमेदचे कर्मचारी पाहिजे, बचत गटाच्या महिला पाहिजे. यांच्या मेळाव्यात पुरुष दिसतच नाही आता. जे आम्हाला नावं ठेवणारे लोक आहेत यांच्या सर्व मेळाव्यात आज महिला दिसतात. पण तुम्ही लक्षात घ्या की हे पंधराशे रुपये यांनी देण्याचं ठरवलं, याला आयटकचा विरोध नाही आहे, ह्या आपल्याच बापाचे आहेत ते, यांचे नाही आहेत बदमाश लोकांचे. पण वर्षानुवर्ष ज्या महिला घाम गाळतायत, कष्ट करतायत, मानधनावरती काम करतायत, त्यांना तुम्ही वेतन श्रेणी केव्हा देणार आहे हा प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे त्यांच्या मेळाव्यात.
की आमच्या वेतनश्रेणीचं काय? खरी लढाई आपली मांदलवाडीची नाहीये, खरी लढाई.